ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी. अंबरनाथ पूर्व गावदेवी मैदान वडवली येथे शिवसेना पक्षाच्या कार्यक्रमात कार्यसम्राट खासदार श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी हा कार्यक्रम पार पडला. हा प्रवेश आमदार बालाजी किनीकर यांच्या नेतृत्वाखाली, माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच युवासेना अंबरनाथ शहर सहसचिव रोहित चलवादी यांच्या प्रयत्नाने अंबरनाथ राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कामगार सेल ठाणे जिल्हा उपाध्यक्ष रिषभ गायकवाड, शहर उपाध्यक्ष कुंदा मुडलियार यांच्यासह संदीप शर्मा, युवा सैनिक रितेश शिंदे, तेजस जगताप, अनिल यादव, निलेश कुमार, गिरीश नायर यांनी कार्यसम्राट खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वात शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश करण्यात आला. युवा सेना अंबरनाथ शहर सहसचिव रोहित चलवादी यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले, ही युवा मंडळी पक्षश्रेष्ठी यांच्या नेतृत्वाने आणि कार्यसम्राट आमदार बालाजी किनीकर यांच्या विकास व सर्वांना सोबत घेऊन चालण्याच्या धोरणामुळे प्रभावित होऊन पक्षात येण्याची इच्छा व्यक्त केली आणि तीच इच्छा माननीय खासदार श्रीकांत शिंदे यांच्या हातून प्रवेश देऊन पूर्ण करण्यात आली आहे. अजून काही पदाधिकाऱ्यांनी शिवसेना पक्षात येण्याची सहमती दर्शवली असून येणाऱ्या काळात त्यांनाही योग्य सन्मान देऊन पक्षप्रवेश करून घेऊ, असे आवाहन रोहित चलवादी यांनी माध्यमाशी बोलताना सांगितले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.